जास्तीत जास्त स्त्रिया सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये, पॉलिटिक्समध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येतील. मला वाटतं की आपला देश किंवा आपला समाज अजून जास्तीत जास्त प्रगतीकडे जाईल किंवा अजून जास्त सेन्सिटिव्ह होईल. मुलींना ते स्वातंत्र्य द्यायला किंवा शिकवायला शहरात पाठवायला तयार होतात आणि म्हणून तुमच्यावरती ही मी म्हणेन डबल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुम्ही जास्तीत जास्त तळमळीने, जास्त जबाबदारीने अभ्यास करायला पाहिजे. ज्या लोकांची दोन वेळची जेवणाची भ्रांत आहे त्या लोकांचं खरंच स्ट्रगल असेल आयुष्यात, जर त्यांना पुढे काहीतरी चांगली परिस्थिती आणायची असेल तर परिस्थितीला नडणं ही एक गोष्ट जास्त महत्वाची आहे. परीक्षा पास होणं हा फक्त एक टप्पा आहे, त्याच्यानंतर बरंच पुढे आपल्याला चालत जायचंय.
CDPO म्हणजे महिला आणि बाल विकास अधिकारी वर्ग 1 म्हणून आता तिची निवड झालेली आहे. मी सरांना विनंती करतो की अर्चनाचं कौतुक अभिनंदन करावं. रोशनसारखंच अर्चनानेही चाणक्यमध्ये दोन्ही कोर्सेस केलेले आहेत. अर्चना आत्ता चाणक्यमध्ये वेळोवेळी शिकवतेही, कंटेंट फॅकल्टी म्हणूनही तिनं काम केलेलं आहे. अर्चना तुमच्याशी बोलते.
नमस्ते सगळ्यांना. जसं दादाने आता सांगितलं की गेल्या वर्षी मला मुख्याधिकारी ही पोस्ट मिळाली. मागच्या वर्षी ते 24 जून 2023ला राज्यसेवा 2021चा निकाल लागला. म्हणजे मी मुद्दामून तारीख सांगते की 2023 या वर्षात राज्यसेवा 2021चा निकाल लागला. आता 2024 या वर्षात राज्यसेवा 2022चा आमचा निकाल लागला. ह्या तारखा सांगण्याचं कारण मी पुढे सांगते. आणि त्या त्या दिवशी मला मुख्याधिकारी नगरपालिका किंवा त्याला सहाय्यक आयुक्त महानगरपालिका असं पण म्हणतात, ती पोस्ट मिळाली. मग त्याच्यानंतर ज्या MPSCच्या भाषेत आपण म्हणू ज्या ऑफिशियल फॉर्मॅलिटीज असतात, document verification, police verification, medical, हे सगळं झालं. आणि एक 4-5 महिन्यानंतर 3 ऑक्टोबर 2023ला नागपूरला एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे वनामती म्हणून, तिथे वर्ग 2 अधिकाऱ्यांचं ट्रेनिंग घेतलं जातं. तिथे आम्हाला ट्रेनिंगला बोलवलं. तिथे ट्रेनिंगला गेल्यानंतर जे सगळे यशस्वी विद्यार्थी, जे पास झालेले विद्यार्थी आहेत महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले, त्या सगळ्यांना मी भेटली. या सगळ्यांना भेटल्यानंतर मला एक लक्षात आलं की प्रत्येकाची पास होण्याची किंवा अभ्यासाची वेगळी एक युनिक स्टोरी आहे. प्रत्येकाचं वेगळं मोटिवेशन आहे, प्रत्येकाचं वेगळं पॅशन आहे आणि प्रत्येकाचे एक्सपिरियन्सेस पण वेगळे आहेत. मुलांचे एक्सपिरियन्सेस वेगळे आहेत, मुलींचे एक्सपिरियन्सेस वेगळे आहेत.
काही मुली अशा आहेत की ज्यांनी लग्न झाल्यानंतर कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळून अभ्यास केलाय, तर काही मुली अशा पण आहेत की ज्यांनी अभ्यासासाठी लग्न पोस्टपोन केलंय. काही मुलं असे आहेत की ज्यांनी घरच्या जबाबदाऱ्या म्हणून काम करत अभ्यास केलाय. काहींचं असं आहे की आता हे काम होत नाहीये आणि आपल्याला आपली पॅशन जपायची आहे म्हणून काम सोडून अभ्यासाला सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर काही लोक एकदम सोशल मीडिया बंद करून सण समारंभ सगळं सोडून खूप फोकस होऊन अभ्यास करतायत, तर काही लोक त्यांच्या एकदम उलट आपल्या सगळ्या आवडीनिवडी जपत, सोशल मीडिया सांभाळत, सगळं करत अभ्यास करताय. आणि असे सगळ्या प्रकारचे वेगवेगळे वेगवेगळ्या स्वभावाचे प्रवृत्तीचे लोक म्हणून मी तिथे बघितले. हे सगळं तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की ह्या सगळ्यांमध्ये फक्त एक कॉमन गोष्ट मला जाणवली, ती म्हणजे फायटिंग स्पिरिट. मग आता फायटिंग स्पिरिट आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना इतकं महत्त्वाचं काय? MPSC घ्या, UPSC घ्या किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षा घ्या, मी म्हणेन नेट आणि नीट पण घ्या, आता सगळ्यांमध्ये इतकं अनिश्चिततेचं वातावरण झालंय. म्हणजे आपण प्रिलिम्स आलेली असते आपली जवळ, आपण फुल स्पीडमध्ये अभ्यासाला लागलेलो असतो आणि 15 दिवसावर परीक्षा आल्यावर आपल्याला कळतं की एक्झाम पोस्टपोन झाली आहे. मेन्सचा अभ्यास महिनाभरावर मेन्स आली आहे आणि जुन्या इंटरव्ह्यूचं शेड्यूल पडतं. आपल्याला कळतं की आपला एखादा रिझल्ट येणार आहे, अचानक त्या रिझल्टवर कुठली तरी केस पडते हे कळतं, प्रकरण मॅटकडे जातं, 4-5 महिने त्याच्यावरती स्टे. म्हणजे इतकं सगळा हा जो गोंधळ झालेला आहे, ह्या सगळ्या गोंधळामध्ये आपल्याला जर अभ्यास करायचा असेल किंवा ह्या एक्झाम्स पास करायच्या असतील, ह्या परिस्थितीवरती मात करायची असेल, तर एक गोष्ट किंवा एक क्वालिटी सगळ्यात महत्त्वाची आहे आजच्या काळात, ती म्हणजे टिकून राहणं किंवा रोशनच्या भाषेत म्हणायचं तर परिस्थितीला नडणं, ही एक गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. कारण हे सगळ्यांना माहिती आहे की एक्झाम आहे, प्रचंड स्पर्धा आहे, आपल्याला खूप अभ्यास करायचा आहे, सगळ्यांना सारख्याच सिलेबसवर अभ्यास करायचा आहे, मटेरियल सगळ्यांना माहिती आहे, पुन्हा तेच जे जे क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व्ह करताय तेच महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी सॉल्व्ह करताय. मग तुम्ही वेगळं काय करणार आहे, तर तुम्हाला टिकून राहायला लागणार आहे स्पर्धेमध्ये. आणि हे जेव्हा आपण अभ्यास करतो ना, आपण 10 तास अभ्यास करतो, 15 तास अभ्यास करतो, म्हणून आपण खूप काहीतरी भव्य दिव्य करतो, आपण खूप काहीतरी वेगळं करतोय, हे आपल्या स्वतःला न वाटू देणं ही गोष्ट पण खूप जास्त महत्त्वाची असं मला वाटतं. धोनी मूवीमध्ये जर एक सीन बघितला असेल तुम्ही की जेव्हा त्याचे कॉलेजचे एक्झाम चालू असतात आणि त्याला क्रिकेटची त्याच्या कोचिंग त्याच्या कुठल्या तरी मॅचेस आहेत, त्याला प्रॅक्टिस करायचे, 2 ट्रेन बदलून एक्झामचा टाइम मॅनेज करून तो त्याच्या क्रिकेट प्रॅक्टिसला जात असतो. का? कारण त्याचं त्या क्रिकेटवरती तेवढं प्रेम आहे आणि म्हणून तो कुणाला ब्लेम नाही करत आहे त्याच्यासाठी की मी इतके कष्ट करून आणि इतकी मेहनत घेऊन माझ्या क्रिकेटच्या प्रॅक्टिसला जातोय, कारण त्याच्यावरती त्याचं खरं प्रेम आहे. आता आणि तशीच सेम एक गोष्ट मी काल परवा विराट कोहलीचा एक इंटरव्ह्यू बघितला, तर त्या इंटरव्ह्यूमध्ये तो असं म्हणतो की मी जे हार्डवर्क करतोय त्याला मी स्ट्रगलचं वगैरे नाव नाही देत, कारण त्याचं असं आहे की मी जे करतो त्याची मला आवड आहे, त्याच्यावरती माझं प्रेम आहे आणि म्हणून मी ते करतोय. ज्या लोकांची दोन वेळची जेवणाची भ्रांत आहे त्या लोकांचं खरं स्ट्रगल असेल आयुष्यात, जर त्यांना पुढे काहीतरी चांगली परिस्थिती आणायची असेल तर. तर या गोष्टीवरून आपल्याला काय शिकायला मिळतं की महाराष्ट्रातला किंवा भारतातला स्पर्धा परीक्षा करणारा जो क्राऊड आहे, 60-70% क्राऊड मी म्हणेन, त्या सगळ्यांना स्पर्धा परीक्षा का करायच्या आहेत? कारण त्यांचं स्वप्न आहे. आणि जर आपल्या स्वप्नासाठी आपण ही गोष्ट करणार असू तर मग कुठल्या गोष्टीचं मोटिवेशन पाहिजे किंवा त्याच्यासाठी किती मेहनत करावी लागते, किती स्ट्रगल करावं लागतं, याच्यासाठी कुणाला विचारण्याची गरज नाही पडत आहे, म्हणजे पडायला नको असं मला वाटतं. मी म्हणजे ह्या गोष्टीचं भान आपल्याला नक्कीच आहे की 20-30% क्राऊड असा पण आहे की ज्यांची परिस्थिती खरंच खूप बेताची आहे, पण मग ती परिस्थिती बदलायची आहे, त्या परिस्थितीवरती मात करून चांगलं आयुष्य आपल्याला, आपल्या आईवडिलांना द्यायचंय, आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या समाजाला आणि आपल्या देशाला द्यायचंय, म्हणून अभ्यास करायचा. तर त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे ते एक मोटिवेशन खूप महत्वाचं आहे किंवा ते मोटिवेशन स्वतःजवळच आहे, तर वेगळ्या मोटिवेशनची काही गरज नाही आहे. आणि जेव्हा आपण अभ्यास करतो, म्हणजे आता आम्ही सगळेजण या प्रोसेसमधून गेलो किंवा पण पुन्हा पुढचे अटेम्प्ट द्यायचे, तेव्हा एक लक्षात ठेवायचं की ह्या स्पर्धा परीक्षा माणसाला वर्षभराची एक पूर्ण प्रोसेस आहे. म्हणजे तुम्ही असं पण होऊ शकतं ना की MPSC किंवा UPSC खूप एक टफ एक्झाम काढेल, एकच एक्झाम आहे जी तुम्हाला पास करायची आहे, पण ते तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती चॅलेंज करता. प्रिलिम्स पास झालं पाहिजे, नंतर मेन्स पास झालं पाहिजे, परत इंटरव्ह्यू पास झाला पाहिजे. इंटरव्ह्यूमध्ये समजा तुम्ही फेल झाले तर तुम्हाला पुन्हा प्रिलिम्स द्यायला लागते. यांच्यासाठी इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही फेल झाले म्हणून तुम्हाला असा काही चान्स दिला नाही जात की आता तुम्ही डायरेक्ट मेन्स अटेम्प्ट करू शकता. याचा काय अर्थ होतो की पुढे जाऊन जसं रोशन बोलला की मुख्याधिकारी ह्या पदाची जबाबदारी आहे, पुढे कदाचित औरंगाबाद शहराचा आयुक्त म्हणून रोशनची निवड होऊ शकते. तर जर तुम्ही नागरिक असाल तर तुम्ही काय ही गोष्ट ठरवाल की तुमचा जो आयुक्त आहे किंवा जो तुमचा लीडर आहे, जो मॅनेजर आहे ह्या शहराचा, तो कसा असला पाहिजे, त्याने कुठल्या कुठल्या फिजिकल, मेंटल किंवा जे काही इमोशनल चॅलेंजेस आहेत ते सगळे ही एक्झाम आपल्याकडून करवून घेते आणि म्हणून ह्या एक्झामला वेळ लागतो किंवा म्हणून ते पेशन्स किंवा पर्सिव्हरन्स आपल्याला ठेवायला लागतात.
कुठल्या ना कुठल्या, म्हणजे जेव्हा तुमच्यामध्ये काहीतरी कमी राहते, तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये काहीतरी कमी आहे, तुमच्या अभ्यासामध्ये काहीतरी कमी आहे ना, तेव्हा प्रत्येक टप्प्यावरती एकतर तुम्ही गळत जातात. एका सर्टन एजला आपल्याला पोचायला लागतं आणि ती पार केली की मग ते आपल्याला आत घेतात. जेव्हापर्यंत काहीतरी गोष्ट गडबडते तेव्हापर्यंत ते तुम्हाला आत नाही घेत. मग आता असं सांगितलं तर आपल्याला घाबरायला होतं, कारण असं कोणी सांगितलं तर आपल्याला ना आपल्या पर्सनॅलिटीतल्या सगळ्या उणीवा दिसायला लागतात. आपल्याला वाटायला लागतं ही आपल्यामध्ये कमी आहे, मला हा विषय चांगला नाही आहे, किंवा मला इंग्लिश चांगलं येत नाही, किंवा मला चांगलं बोलता नाही येत. पण ह्या एक्झाम्सचं थोड्याफार कमी कमी सगळ्या गोष्टींमध्ये असतात. ह्या एक्झामचं जे डिझाईन आहे ते इतकं छान आहे की काही गोष्टी फॅक्च्युअल आहेत, काही गोष्टी लॉजिकल आहेत, काही थेरॉटिकल आहेत, काही तुमच्या पर्सनॅलिटीवर डिपेंड करतात. आणि प्रत्येकाच्या काहीतरी स्ट्रेंथ आहेत, प्रत्येकाच्या काहीतरी विकनेस आहेत. कुणी हिस्ट्रीमध्ये चांगलं असेल, कुणी सायन्समध्ये चांगलं असेल, कुणाला इंटरव्ह्यूला जास्त कॉन्फिडंटली चांगलं बोलता येतं, कुणाचं अक्षर सुंदर असेल तर त्याला रिटर्न एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळतात. प्रत्येक टप्प्यावरती कुणाला ना कुणाला एज मिळणार आहे, कुठेतरी कुणी खाली राहणार आहे आणि अशा प्रकारे कट ऑफ लागल्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि मग तुमचं सिलेक्शन झालं त्याच्यानंतर मग आता तुमच्या पर्सनॅलिटीत खूप काहीतरी वेगळे चेंजेस झालेत, आता तुम्ही सगळे शिकलेत, आता तुम्ही खूप शहाणे झालेत, असा त्याचा अर्थ होतोय का? तर असा त्याचा अर्थ अजिबात होत नाहीये. परीक्षा पास होणं हा फक्त एक टप्पा आहे, त्याच्यानंतर बरंच पुढे आपल्याला चालत जायचंय. एप्रिल महिन्यात एक कार्यक्रम झाला चाणक्यचा पुण्यात वारजेला, मार्गदर्शनपर सत्र होतं आणि शुभम अँकरिंग करत होता. तर त्या अँकरिंगमध्ये तो सतत अर्चना राजपूत मॅम, रोशन राजपूत सर असं म्हणत होता. आणि पुढच्या एका वाक्याला शुभम सहित आम्ही सगळे घाबरलो, अर्थात आवाज सरांचा होता. आणि सरांनी त्याला एक वाक्य बोललं की अजून अधिकारी म्हणून ते खुर्चीत बसले नाहीयेत, त्यांच्या डोक्यात हवा जाईल असे शब्द वापरू नको. आणि ते वाक्य सर मी आयुष्यभर लक्षात ठेवेल. अधिकारी झाल्यानंतरच नाही आपल्या डोक्यात हवा जाऊ द्यायचे. पण एक खूप महत्वाची गोष्ट रोशन बोलला व्हॅल्यू सिस्टीमची, की क्लास, अभ्यास, सिलेबस हे सगळं होत राहील. पण चाणक्यमध्ये त्याने क्लास का लावला, कारण प्रिपरेटरीला असताना ती व्हॅल्यू सिस्टीम त्याची बिल्ड झाली. मला वाटतं अधिकारी झाल्यानंतर नाही, जेव्हा आपण अभ्यास करतोय ना तेव्हा सुद्धा आपला ॲटिट्यूड हंबल, ग्राउंडेड, पोलाईट जर आपण असू तितक्या जास्त आपण यशाच्या जवळ जातो. आणि यश म्हणजे फक्त तुम्ही, सर जसं नेहमी म्हणतात, यश म्हणजे फक्त स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्ही पास झाले म्हणून तुम्ही खूप काहीतरी मोठं केलं असं नाही. अनेक क्षेत्र आहेत वेगवेगळी ज्याच्यामध्ये सगळ्यांना खूप जास्त चांगल्या संधी आहेत आणि ते सगळं आपण करू शकतो. ह्या झाल्या इमोशनल गोष्टी किंवा ह्या झाल्या मानसिकरित्या तुम्ही एक्झाम्सला किंवा अभ्यासाला MPSC UPSCच्या प्रवासाला कसं पाहिलं पाहिजे त्याच्या. पण आता 21 जुलैला MPSCची एक्झाम आली आहे, ती पण आपल्याला समोर दिसतंय. ते एक टार्गेट MPSC ज्यांचं टार्गेट असेल, म्हणजे 21 जुलैची एक्झाम ज्यांचं टार्गेट असेल त्यांच्यासाठी प्रामाणिकपणा, consistency, patience, perseverance, hard work, किती पण ऐकून ऐकून घासून गुळगुळीत झालेले शब्द असतील तरी पण आपल्याला त्यांना चिटकून राहायला लागतं. त्यांच्याशिवाय काहीच नाही. म्हणजे हार्डवर्क 10-12 तास, 15 तास कधीतरी, म्हणजे एक्झाम जवळ आली, महिनाभर राहिलाय, 20-25 दिवस राहिले, तुम्हाला तुमच्या याच्यानुसार, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही 15 तास अभ्यास केल्यानंतर तुम्हाला सॅटिस्फाय फील होतंय, तुमची रिव्हिजन होते, त्याच्यानुसार तुम्हाला अभ्यास करायला लागणार आहे. ज्यांचा 6 तासात होतो त्यांनी 6 तास, ज्यांचा 12 तासात होतो ते तुमच्यानुसार. पण ते सगळं करायला लागणार आहे, हे सगळं प्रामाणिकपणे करायला लागणार आहे. आणि जेव्हा महिनाभरावरती एक्झाम आलेली असते किंवा जवळ आलेली असते कुठली एक्झाम, तो गोल्डन पिरियड असतो. आपण जितकं जास्तीत जास्त रिव्हिजन करू, जितकं जास्तीत जास्त एफर्ट्स टाकू, तितके जास्तीत जास्त आउटपुट आपल्याला मिळणार असतात. जे लोक आता अटेम्प्ट करणार असतील, 8 दिवसावरती जेव्हा एक्झाम असते आपल्याला अजिबात अभ्यास करावा असं वाटत नाही. काहींच्या डोक्यात विचार येत असतात की माझा सगळा अभ्यास झालाय, काहींना वाटत असतं की काहीच झालेलं नाहीये. काही लोक स्वतःला इमॅजिन करत असतात की मी ह्या ह्या शहरात ह्या ह्या ऑफिसमध्ये त्या खुर्चीवरती बसलोय. तर हे सगळं येत आहे, पण ते येऊ द्या, म्हणजे ते नॅचरली होतं. ते येत असेल तर त्याचं फार टेन्शन घेण्याची गरज नाही की माझा अभ्यास होत नाहीये. अभ्यास होत नसेल, वाचत राहायचंय, गोष्टी डोळ्याखालून काढत राहायच्या. त्याच्यानंतर अभ्यासासोबतच रिव्हिजन आणि हे सगळं ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्याबद्दल मी जास्त नाही बोलत. पण अभ्यासाव्यतिरिक्तच्या पण काही गोष्टी आहेत, त्या म्हणजे रेग्युलर मेडिटेशन, एक्सरसाइज, आपलं हेल्थ चांगली ठेवणं, चांगलं जेवण करणं एक्झाम जवळ आली की, आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी. जेव्हा 4-5 वर्ष झाले ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी आहे, आपण सगळ्या गोष्टी सोडून देतो. म्हणजे मला वाचनाची आवड होती, मी वाचन बंद करून टाकलं की मी वाचेल, अवांतर वाचनामध्ये माझा वेळ जाईल, माझा टाइमपास होईल, त्याच्यापेक्षा मी लक्ष्मीकांत वाचते, त्याच्यापेक्षा मी ग्रोवर वाचते. तर 1 तास दिवसभरातला जर आपण आपल्या छंदाला सुद्धा देत असू, जर तुम्हाला खेळायला आवडत असेल त्याच्यासाठी रीडिंग, रायटिंग, आठवड्यातून एखाद दिवस ट्रेकिंगला जायला आवडत असेल, बॅडमिंटन खेळायला काही लोकांना आवडतं, तर हे सगळं करा. त्याला एक लिमिटेड वेळ द्या. फक्त स्वतःशी जर प्रामाणिक राहिलं ना, मी काय करतोय, आणि प्रत्येक गोष्टीतून आउटपुट प्रोसेस काढत राहिलं, एक प्रोसेस करून जर आपण आउटपुट काढत राहिलो तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी किंवा ही प्रोसेस सोपी होणार आहे आपल्यासाठी. आणि सोशल मीडियाचा वापर टाळा.
मी म्हणेन फोनचाच वापर टाळा. खूप वेळा असं होतं की आपण यूट्यूबवरती कुठला तरी व्हिडिओ बघतो किंवा आता ऑनलाईन लेक्चर्स असतात किंवा ऑनलाईन खूप सारे प्लॅटफॉर्म आहे, 1.5-2 तासाचं लेक्चर असतं, आपण पूर्ण बघतो आणि जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला ते खूप व्यवस्थित लक्षात येतं, आपल्याला वाटतं की आपला अभ्यास होतोय. हे कसं असतं, जेव्हा समोरचं कुणीतरी आपल्याला, म्हणजे आपले 10वीपर्यंत 12वीपर्यंत तुम्ही अनुभवलं असेल की टीचर जेव्हा शाळेत आपल्याला मॅथ्सचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देता एखादा, आणि ते सॉल्व्ह करून देता तेव्हा कळतंय, पण त्यांनी आपल्याला सांगितलं आणि ते पुसून टाकलं आणि आता आपल्याला सांगितलं की हे सेम प्रॉब्लेम किंवा तसाच दुसरा प्रॉब्लेम आता तुम्ही सॉल्व्ह करून दाखवा, तेव्हा आपल्याला मधल्या काही स्टेप्स आठवत नाही, मध्येच आपल्याला फॉर्म्युला आठवत नाही. सेम गोष्ट एक्झाममध्ये पण होते. ऑनलाईन लेक्चर्सच्या बाबतीमध्ये हा खूप जास्त तोटा मी स्वतः अनुभवलाय, म्हणून तुम्हाला सांगते की कुठलंही ऑनलाईन लेक्चर बघितलं तर त्याच वेळेस त्याच्या notes काढा. त्या notes फक्त पुढे 10-15 मिनिटात तुमच्या वाचून होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा वेळ वाचणार आहे. हे सगळं एक्झाम, अभ्यास आणि ह्या सगळ्याबद्दल झालं. पुढची एक शेवटची गोष्ट मला बोलायची आहे. आज ऑडिटोरियममध्ये खूप कमी मुली मला दिसत आहेत आणि यावर्षी मला पोस्ट मिळाली आहे महिला बाल विकास अधिकारी म्हणून, आणि आपल्या लोकसंख्येचं 50% प्रतिनिधित्व महिला करतात, म्हणून मला एक छोटीशी गोष्ट शेवटी जाता जाता सांगायची आहे. ती अशी की मी हे स्वतः माझ्या बाबतीत अनुभवले. जेव्हा आपण पास होतो ना, तेव्हा आपल्या गावात काय, आपल्या पंचक्रोशीमध्ये आपल्या आईवडिलांचा तर आत्मविश्वास वाढलेला असतो, त्यांना खूप अभिमान वाटतो आपला, पण दुसऱ्या मुली ज्या असतात त्यांच्या आईवडिलांचा पण आत्मविश्वास वाढलेला असतो, त्यांना वाटतं की आपल्या मुलींना पण आपण शिकवावं आणि ते सुद्धा त्यांच्या मुलींना ते स्वातंत्र्य द्यायला किंवा शिकवायला शहरात पाठवायला तयार होतात. आणि म्हणून तुमच्यावरती ही मी म्हणेन डबल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुम्ही जास्तीत जास्त तळमळीने, जास्तीत जास्त जबाबदारीने अभ्यास करायला पाहिजे. आणि एक गोष्ट अधिकाऱ्यांच्या बाबतीत सांगितली जाते की चांगला अधिकारी हा चांगला मॅनेजर असला पाहिजे. तर मला वाटतं की ज्या स्त्रिया असतात त्यांच्यामध्ये निसर्गतः ही क्वालिटी असते. आपल्या आईनं कुठे MBA केलंय, कुठे ती IIM मध्ये शिकायला गेली होती, पण ती घरातलं जे टीमवर्क असतं, घरातले पैसे, नाती किंवा सगळ्यांच्या वेळेनुसार सगळ्यांची कामं करणं, हे सगळं ती इतकं छान सांभाळते, जे सेम काम अधिकाऱ्याला त्याच्या ऑफिसमध्ये किंवा त्याच्या शहरामध्ये करावं लागतं. आणि ती सेन्सिटिव्हिटी, स्त्रियांमध्ये जी सेन्सिटिव्हिटी असते ती जेव्हा समाजामध्ये येईल, जास्तीत जास्त स्त्रिया सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये, पॉलिटिक्समध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येतील, मला वाटतं की आपला देश किंवा आपला समाज अजून जास्तीत जास्त प्रगतीकडे जाईल किंवा अजून जास्त सेन्सिटिव्ह होईल पर्यावरणाच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत आणि सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत.
तुम्ही MPSC चा अभ्यास करतायत आणि पुढे असं नाही आहे की फक्त तुम्ही पास झाल्या तरच तुमचा तो अभ्यास कामी येणार आहे. पुढे तुमच्या मुलांना शिकवायला तो अभ्यास कामी येणार आहे. तुम्ही सरपंच होऊ शकतात, नगरसेविका, आमदार, खासदार काही होऊ शकतात. आणि तुम्ही इतका सक्षम असाल की सरपंचपती, आमदारपती, खासदारपती अशी काही कन्सेप्ट तेव्हा राहणार नाही. आणि मग ह्या गोष्टीवरून पुन्हा म्हणजे ह्या गोष्टीवरून भाषण द्यायची वेळ नाही येणार की आता सरपंचपती येतोय आणि खासदार येतोय, आमदार येतोय, कारण आपण तेवढे सक्षम आहे. आपल्या म्हणजे 50% पॉप्युलेशन आहे, त्याचं जे प्रतिनिधित्व आपण करतोय, तर त्या सगळ्यांना एक प्रेरणा तुम्ही असाल, म्हणून तुमची ती जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असं मला वाटतं. Thank you. चाणक्याने मला इथे बोलण्याची संधी दिली, तुम्ही शांततेने ऐकून घेतलं. आभार.